आता पाहूयात पर्यावरणपूरक होळीची ही बातमी. दुर्गप्रेमी निसर्गमित्र व्हॉटसअप ग्रुपच्या वतीने हिवरे तर्फे नारायणगाव येथील गावातील तरुणांनी एक अनोखी होळी साजरी केली. होळीत लाकडांचा वापर न करता प्लास्टिक व अन्य कचरा जाळून पर्यावरणपूरक होळी साजरी करण्याचे आवाहन व्हॉटसअप ग्रुपवर करण्यात आले होते. तरुणांनी गावात होळीच्या दिवशी हा उपक्रम राबवल्याने ग्रामस्थांनी या सर्व तरुणांचे कौतुक केले. अशोक खरात यांनी दुर्गप्रेमी निसर्गमित्र व्हॉटसअप ग्रुपच्या ग्रुपवर एक आवाहन केले होते. या आव्हानाला प्रतिसाद देत हिवरे गावातील पंचवीस तरुणांनी या स्वच्छता व पर्यावरणपूरक होळीच्या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. गावातील सर्व गल्ल्यांमधील प्लास्टिक व अन्य कचरा गोळा करून ठिकठिकाणी जाळण्यात आला. सुमारे दोन ट्रॉली कचरा गोळा करून यावेळी ग्रामस्थांनी नष्ट केला.
उमराळे आमच्या गावामध्ये निसर्गप्रेमी दुर्गमित्र आहे एक आमचा व्हॉट्सअपला ग्रुप आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून सकाळी आमच्या एका मेंबरने आवाहन केलं की गावामध्ये आपल्याला स्वच्छता अभियान राबवून होळी आपण मोठमोठी झाडं तोडून ती जाळण्यापेक्षा गावातील का केर कचरा गोळा करायचा, त्याच्यामध्ये मग म याच्या गुटक्याच्या पुड्या असतील, पत्रावळे असतील, ग्लासेस असतील, प्लास्टिकचा कचरा असेल, असा सगळा आम्ही गो लोक गोळा केला आणि तो गोळा करून त्याची होळी करून टाकली. ह्या कामामध्ये आमच्या गावातील उत्स्फूर्तपणे सगळ्या तरुण वर्गाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला, याचा आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो.